खोपोली नगराध्यक्ष पदासाठी कुलदीपकभाई शेंडे योग्य उमेदवार आहे, युवा मतदारांमध्ये चर्चा. रायगड जिल्ह्यासह राज्यात निवडणुकीचे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणुकीची तारीख लवकरच जाहीर होईल. त्यापूर्वी राजकीय पक्षातील इच्छुकांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. सर्वांचे लक्ष असलेली नगरपरिषद म्हणजे खोपोली नगरपरिषद आणि या नगरपरिषदेच्या निवडणुकीचे वारे जोर धरू लागले आहे. खोपोलीचा नवा नगराध्यक्ष कोण होणार याबाबत शहरात सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. यावेळी खोपोलीत एकूण पंधरा प्रभाग क्रमांक आहेत आणि या प्रभागातील अनेक युवा मतदारांशी संवाद साधला असता युवकांच्या तोंडी खोपोलीचा नवा नगराध्यक्ष म्हणून कुलदीपकभाई शेंडे योग्य उमेदवार आहे अशी चर्चा सुरू आहे. कुलदीपकभाई शेंडे यांचा स्वभाव अतिशय शांत, समजदार व अभ्यासू असल्याने युवकांमध्ये व नागरिकांमध्ये कुलदीपकभाई यांची पसंती वाढताना दिसत आहे.